एसटी तिकीट दरवाढी विरोधात कुडाळ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं माजी आमदार वैभव नाईक, जिल्हा प्रमुख संजय पडते यांच्या नेतृत्वाखाली आज कुडाळ बसस्थानकात चक्काजाम आंदोलन छेडण्यात आलं. यावेळी दरवाढीच्या निषेधाचे फलक झळकवण्यात आले. एसटी तिकीट दरवाढ करणाऱ्या सरकारचा निषेध असो, गोरगरीब जनतेची लूट करणाऱ्या सरकारचा निषेध असो, महायुती सरकारचा निषेध असो, अशा घोषणा देऊन शिवसैनिकांनी परिसर दणाणून सोडला. तसंच झालेली दरवाढ सामान्य जनतेच्या निदर्शनास आणून देण्यात आली. निवडणुकीपूर्वी सरकारनं वेगवेगळ्या घोषणा केल्या होत्या. सरकार विरोधी वातावरण असल्यानं अनेक सवलती, आश्वासनं देण्यात आली होती. आता निवडणूक झाल्यानंतर एसटीच्या तिकिटात दरवाढ करून महायुती सरकारनं जनतेची लूट सुरू केली आहे. तर दुसरीकडं एसटी महामंडळाकडून नागरिकांना सुविधा पुरवल्या जात नाहीयेत. वस्तीच्या गाड्या बंद केल्या जात नाहीत, गाड्या वेळेवर सोडल्या जात नाहीयेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही याचा निषेध करतो, असं यावेळी वैभव नाईक म्हणालेत.
संजय पडते यांच्या नेतृत्वाखाली कुडाळमध्ये आज चक्काजाम आंदोलन या ठिकाणी केलं आहे. खरं तर निवडणुकीच्या पूर्वी सरकारने वेगवेगळ्या घोषणा केल्या होत्या आणि निवडणुकीमध्ये गेल्या 2 वर्षामध्ये निवडणुकीच्या आधी सरकारच्या विरोधात वातावरण होतं आणि त्यामुळे वारेमाप आश्वासनं दिली आणि लाडक्या बहिणींना 50% मोफत, एसटीची दरवाढ केली नव्हती आणि आता निवडणुका झाल्याबरोबर ही दरवाढ केलेली आहे आणि ही दरवाढ कोणालाच कळली नाही. एवढंच कशाला, परिवहन मंत्र्यांना सुद्धा ही दरवाढ माहिती नाही आहे आणि 15% दरवाढ केलेली आहे. आणि ही दरवाढ लाडक्या बहिणीची जी योजना होती किंवा लाडक्या बहिणींना निवडणुकीच्या काळात आश्वासन दिली होती त्यांना सुद्धा आता 50%पेक्षा 35% सवलत आता या 15% दरवाढीमुळे मिळणार आहे. आणि त्यामुळे आज सर्वसामान्य लोकांनी आपण बघितलं असाल की नुसतं 50 रुपये कोल्हापूरचं दर वाढलं आहे, कुडाळ ते कणकवली 11 रुपये वाढलं आहे, कुडाळ ते सावंतवाडी 6 रुपये वाढलं आहे. म्हणजे दररोज करणाऱ्या जिल्ह्यातील प्रवाशांना, या कुडाळ करणाऱ्या प्रवाशांना जवळजवळ 10-15 रुपये फरक पडलेला आहे. आणि त्यामुळे एकीकडे हा फरक झाला आहे, दुसरीकडे आपण बघितलं असाल की एसटीची दुरवस्था आहे, एसटी कुठे उपलब्ध नसतात. आज वाडी वस्त्यावरच्या ज्या वस्तीच्या एसटी होत्या त्या बंद गेल्या 2-2.5 वर्षामध्ये झाल्या आहेत. आणि आता तर ह्यांनी वेगळी योजना राबवली आहे की वस्त्याच्या योजना बंद करण्यासाठी टायमावर एसटी सोडत नाहीत, 7ची एसटी 9 वाजता आणि त्यामुळे प्रवासी मिळत नाहीत आणि मग भारमान म्हणून त्या एसटी बंद केल्या जातात. आणि त्यामुळे आज मुंबईला जाणारी एकही एसटी आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातनं सुरू नाही. आज अनेक भरतीची पदं रिक्त आहेत, त्यामुळे एसटीची दुरवस्था झाली असताना सरकार आज योजना जाहीर करते, परंतु सरकार एसटीला पैसे देण्यात आहे आणि त्यामुळे सर्वसामान्यांची वाहतूक करणे एसटीचं आज कंबरडं मोडलेलं आहे. आणि आज या 15% भाडेवाढीमुळे लोक आधीच महागाईच्या ह्याच्यात गेलेले आहेत, पेट्रोल डिझेलचे गॅसचे दर वाढले आहेत आणि यातनं हा सुद्धा एक सरकारने निवडणुकीनंतर पहिला दणका दिलेला आहे आणि त्याचा आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने निषेध करतो. आणि ही जर भाडेवाढ पूर्ववत नाही आली, म्हणजे कमी नाही झाली, तर आम्ही त्या ठिकाणी पुन्हा एकदा असंच आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रात उद्धवजींच्या नेतृत्वाखाली करणार आहोत आणि त्याचाच एक भाग म्हणून आज कुडाळमध्ये आंदोलन झालेलं आहे.
शिक्षण विभाग असेल किंवा परिवहन विभाग असेल, मंत्र्यांना विश्वास न घेताच निर्णय घेतले गेले. मुख्यमंत्र्यांनी हे निर्णय घेतले तर बोला आता सरनाईक पण तसंच म्हणाले की मला ह्यातलं काहीच माहीत नाही.
नाही, खरं तर गेल्या 2 महिन्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाल्यानंतर सगळ्या खात्याचा कारभार तेच चालवत आहेत. आज आपण बघितलं असेल की सगळ्या PA मंत्र्यांना PA कोण द्यायचे आहेत, इथपासून 100 दिवसात कार्यक्रम काय द्यायचा हा सगळा अधिकार देवेंद्र फडणवीस स्वतःकडे घेतलेला आहे. आणि त्यामुळे हे महायुतीचं सरकार फक्त नावाला आहे आणि हे फक्त भाजपचं सरकार आहे. आज आपण बघितलं असेल की योजनाची आणि हे सरकारमध्ये सुद्धा ज्यावेळी एखादी योजना चांगली झाली त्या सगळे त्याचा बोर्ड लावत असतात. आज लाडकी बहिणीचं बघितलं, देवाभाऊ वेगळे, शिंदे भाऊ वेगळे आणि अजितदादा वेगळे, असे प्रत्येकाच्या नावाने बोर्ड लावले होते. परंतु भाडेवाढ झाल्यानंतर मात्र ही जबाबदारी कोणी घ्यायला तयार नाहीत, एकमेकावर लागत आहेत. आणि त्यामुळे आज लोकांचं काय नाही तर ह्यांना फक्त संवर्ग लोकप्रियच्या घोषणेचा फायदा आपण करून घ्यायचा, त्यातनं निवडून यायचं आणि निवडणूक झाल्या की सामान्य जनतेला विसरायचं. परंतु ह्या निवडणुका होत असतात, येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोक त्यांची जागा दाखवून देतील असा आम्हाला विश्वास या ठिकाणी आहे.
कुडाळ ते कणकवली 60 रुपये होता, आता 71 रुपये आला. कुडाळ ते कोल्हापूर 225 होता, 273 रुपये आला. कुडाळ ते रावण 30 रुपये होता, 225 रुपये आला.
महत्वाची सूचना, बस स्थानकावर चोरी होत असल्याच्या तक्रारी वाढत आहे, तरी प्रवाशांनी बस
1 रुपया वाढवा, 50 1 रुपया वाढवा, एकदम 50% वाढवा.
याचा फायदा घेऊन चोर आपले मोबाईल
सगळ्या प्रवाशांच्या माहितीसाठी सांगतो, आज या राज्य सरकारने मोठ्या प्रमाणात दरवाढ केलेली आहे. याच्या निषेधार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने तुमच्या सगळ्यांसाठी आम्ही वैमानाच्या नेतृत्वाखाली आंदोलन केलेलं असा. सगळ्यांनी जे सामील व्हायला होता आणि हो दर केलेला राज्य सरकारने त्याचा निषेध म्हणून तुम्ही सगळ्या प्रवाशांनी या राज्य सरकारचा निषेध करा, आजच निषेध करा आणि सगळ्यांनी सामील व्हायचं. 225 रुपये दर कोल्हापूर होतो, तो 273 रुपये केल्यानी 60 रुपये जिथं येतो होतो कणकवली कुडाळ तो 71 रुपये केल्यानी तो दर केलेला आहे. हो आजपासून वाढून गेलेला आहे. सगळ्यांनी विनंती आहे.
लाडक्या बहिणीचं काय
चालू केलं आणि लाडक्या बहीण आता निराधार लोकांची पेन्शन
त्यांका वाढवा ना, निराधार वाढवा, अपंग त्यांका 5,000 रुपये द्या.
माझा मुलगा आज 5 वर्षांनी इंजिनियर जाऊन असा, नोकरी नाही.
नोकरी नाही.
दरवाढ करणाऱ्या सरकारचा, सामान्य लोकांना करणाऱ्या सरकारचा, शोषण पाळणाऱ्या सरकारचा. दरवाढ करणाऱ्या सरकारचा, सामान्य लोकांना करणाऱ्या सरकारचा, शोषण पाळणाऱ्या सरकारचा.